आपल्या देशातील तरुणाईच्या अलौकिक बुद्धिमत्तेवर व ज्ञानावर आपला देश महासत्ता होणार आहे माजी राष्ट्रपती मिसाईल मॅन स्वर्गवासी अब्दुल कलाम यांनी आपला देश महासत्ता होण्याचे स्वप्न पाहिले आहे देशाला महासत्ता करण्याची जबाबदारी आपली सर्वांची आहे त्यामुळे आपण या, त्या या पुढील काळात ज्या क्षेत्रात काम करणार आहोत त्या क्षेत्रात आपल्या बुद्धिमत्तेचा व ज्ञानाचा उपयोग देश महासत्ता होण्यासाठी करा असा मौलिक सल्ला आमदार आशुतोष काळे यांनी दहावी व बारावीच्या परीक्षेत यश मिळवलेल्या गुणवंतांना दिला कोपरगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व आमदार आशुतोष काळे यांच्या वतीने कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील इयत्ता दहावी व बारावीच्या परीक्षेत नेत्रदीपक यश मिळवलेल्या गुणवंतांचा व त्यांच्या पालकांचा आमदार काळे यांच्या हस्ते गौरव करण्यात आला या प्रसंगी ते बोलत होते यावेळी माजी सिनेसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेते प्रसाद यावेळी उपस्थित होते या प्रसंगी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व संलग्न संस्थांचे चेअरमन व्हाइस चेअरमन संचालक मंडळ पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक कार्यकर्ते विद्यार्थी शिक्षक व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते Jadi yang dijadikan cita satker sama dengan pelajar pelajar, satker sama dengan pelajar yang minta kompasi dari pesawat internet internet yang lebih tinggi, ada sumber kami di sebuah pala, di sebuah internet yang sangat jenca kompasi di mana bercakap online. असे प्रसिद्ध अभिनेते प्रसादजी ओट उपस्थित सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी सर्व कार्यकर्ते उपस्थित शिक्षक आपल्या सर्वांचं या निमित्ताने स्वागत करतो तसेच सर्व विद्यार्थ्यांच मनापासून अभिनंदन करतो आपण सर्वांनी दहावी आणि बारावी या दोन्ही चांगल्या पद्धतीने संपादन केलं त्याबद्दल आपल्या सर्वांच अभिनंदन तसेच आपल्या सर्व शिक्षकांचं देखील अभिनंदन करतो कारण ते देखील तेवढ्या अभिमानास पात्र म्हणून त्यांचं देखील अभिनंदन आपण वर्षभर चांगल्या पद्धतीने मेहनत करून हे यश संपादन तर म्हणजे आपण विचार जर केला तर या वयामध्ये आणि या काळामध्ये आपलं मन विचलित व्हावं असे अनेक गोष्टी आहेत जसं आता आपण पाहतो सोशल मीडिया आहे पिक्चर ट्विटर आहे परंतु ओ टी टी प्लॅटफॉर्मवर अनेक त्या ठिकाणी सिरीज आहे त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं बंधन कधी बनावं हो आणि कशी कधी चालू ठेवावं एकाही बदल नाही आणि म्हणून निश्चलित होण्यासाठी अनेक त्या ठिकाणी गोष्टी परंतु आपण सर्वांनी आपल्या इच्छा मानून किंवा आपल्या मनावर ताब्यात ठेवून वर्षभर मेहनत केली आणि चांगल्या पद्धतीचा निकाल आपण त्या ठिकाणी घेतला आपण सर्वजण भविष्यामध्ये कुठे जरी गेले हे जरी आपण म्हणून एका आधी मानली आपल्या जीवनाची सुरुवात ज्या ठिकाणी आपण काम कराल तिथे देखील आपल्याला मनविचलित करण्यासाठी अनेक प्रकारच्या गोष्टी असतील तो आपण सर्व ज्या पद्धतीने वर्षभर मेहनत करून या संपादन केलं तसंच आपण जीवनामध्ये संपादन करावं अशा प्रकारच्या शुभेच्छा या निमित्ताने देतो आपण सर्वजण जातो आपल्या देशाचे माजी राष्ट्रपती एपीजे अब्दुल कलाम सर साहेब म्हणून मॅन म्हणून पण ओळखले जातात त्यांनी त्या काळामध्ये सांगितलं आपला देश हा महासत्ता होणार महासत्ता कशाच्या जोरावर होणार आहे आपल्या सर्वांच्या तुमच्या माझ्यासारखे तरुण यांच्या विश्वासावर सत्तावी असं त्यावेळेस सांगितले होतं मला खात्री आपल्यासारखे तरुण जर या देशामध्ये ज्या या कुठल्या आपण क्षेत्रामध्ये जा काम करा त्याच्यामध्ये निश्चितपणे आपला देश जगात एक नंबर जाण्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आपण ज्या काम कराव माझी एवढीच विनंती नाही आपला देश कसा घडेल आपला देश पुढे कसा जाईल यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करावे अशा प्रकारची विनंती करतो आपण सर्वजण पाहुणे आलेले सिनेर अभिनेते प्रसादची होता आपण सर्वजण बघत आलेले धर्मवी विचार असेल उडाळ विचार असेल महाराष्ट्राची हस्त असेल याच्यामधून आपण जज म्हणून किंवा एक डायरेक्टर म्हणून पण आपण अनेक पिक्चर त्या ठिकाणी लोकांच्या मनोरंजनासाठी आणली किंवा त्याच्यामध्ये काम केलं आणि त्याच्यामधून आमचं चांगल्या पद्धतीने मनोरंजन झालं मी गोपरगाव मतदारसंघाच्या वतीने आपलं स्वागतही करतो आणि आपल्या आपलं नाव अभिनय क्षेत्रामध्ये मोठ आहे परंतु अजून मोठं व्हावं

सर्वप्रथम मला इथे येण्याची संधी दिली आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याची संधी दिली त्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो तर या या बाजूला बसण्याची वेळ माझ्यावर कधी आली नाही कारण मी शाळेत असताना कधीच गुणवंत नव्हतो म्हणजे इतके मार्क्स मिळून एखाद्या प्रमुख पाहण्याचा असते सरकार वगैरे असा येऊ कधी माझ्या आयुष्यात आला नाही पण तुमच्या आयुष्यात आला आहे त्यामुळे तुमच्या खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि या वयात आपला होणारा सत्कार किंवा सन्मान किंवा एखादा पुरस्कार एखादा बक्षीस याच्यासाठी आपण आतून झालेलो असतो त्या आणि त्यामुळे समोरची माणसं किती वेळ आता बोर करत बोलणार असे भाव तुमच्या चेहऱ्यावर दिसायला लागतात ते मी ओळखलेत त्यामुळे मी जास्त बोर करणार नाही मी अभिनेता आहे मी काही नेता नाही त्यामुळे अशा सोशींसारखं मला बोलता येणार नाही पण ज्यांनी ज्यांनी उत्तम यश संपादन केलेलं आहे त्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन त्यांच्या पालकांचं विशेष करून जास्त अभिनंदन कारण पालक सक्षम असति मुलं आणि दहावी आणि बारावी हा पाया असतो असं म्हटलं जातं त्यामुळे या दोन वर्षांमध्ये या विद्यार्थ्यांनी उत्तम पूर्णता मिळवले उत्तम मास्क मिळवले संपादन केले त्या सगळ्यांचं अत्यंत मनपूर्वक अभिनंदन करतो तुमच्या कुटुंबाला तुमच्या शाळेला तुमच्या गावाला तुमचा नितांत अभिमान वाटेल अशी कामगिरी यावेळेला तुम्ही केली आणि इथून पुढे तुम्ही करत राहाल अशा सदिच्छा देतो आणि मग तुमच्या